आता त्यांनी ई व्ही एम सेट केला आहे का हे त्यांनाच माहिती आहे, परंतु जर एकशे पंचवीस जागा पार म्हणतात तर माझं आत्ताच त्यांना आव्हान आहे की त्यांनी एकशे पंचवीस जागा पार केली तर काय आमचं राजकारण सोडून टाकू. आता त्यांनी ई व्ही एम सेट केला आहे का हे त्यांनाच माहिती आहे, परंतु जर एकशे पंचवीस जागा पार म्हणतात तर माझं आत्ताच त्यांना आव्हान आहे की त्यांनी एकशे पंचवीस जागा पार केली तर काय आमचं राजकारण सोडून टाकू. एकशे पंचवीस जागा आहे, शंभर जागा पण त्यांना मिळवणं अवघड काम आहे, एवढं सोपं काम थोडी आहे. आम्ही निकालच दाखवेल आणि पब्लिक दाखवेल काय होणार आहे, कारण एवढा एवढा प्रचंड ओव्हर कॉन्फिडन्स जे दाखवत आहेत आणि वास्तविक पाहता हे फोडाफोडीचं जे राजकारण सुरू आहे त्या राजकारणामध्ये ते लोकांना असंच सांगतात की हे मशीनमध्ये दोन हजार अडीच हजार मतं तुम्हाला आपोआप मिळतील आणि काय तुम्हाला बाकीची सगळी मदत आम्ही करू, तुम्ही आमच्याकडे या, अशाच पद्धती झाले. आणि जी लोकं आम्हाला सोडून गेलेली आहेत ते मी मागे पण सांगितलं तुम्हाला की ज्यांना स्वतःच्यावर विश्वास नाही, ज्यांना असं वाटतं की आपण त्या आपण ह्या राष्ट्रवादीकडनं किंवा निवडून येऊ शकत नाही. वास्तविक पाहता मी मगाशी मागे पण सांगितलं, आजपर्यंत सांगतो की अजितदादांसारखा इतका उमदा नेता उभ्या महाराष्ट्रामध्ये नाही नसलेला नेता असा ना नेता मिळणार नाही. अशा नेत्याला सोडून पळून जाऊन काय साध्य करणार, जनता त्यांना त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण या शहराचा विकास, या शहराचे शिल्पकार आदरणीय अजितदादा पवार आहेत, या शहराचं नंदनवन अजितदादांनी केलेलं आहे, या शहराचं नंदनवन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. त्यामुळे आगामी या निवडणुकीमध्ये एकशे पंचवीस तर खूप लांबचा आकडा झाला, शंभर पार करणं अवघड आहे. वास्तविक पाहता आम्ही तर असा दावा करतो की राष्ट्रवादी आम्हीच सत्ता आणणार आहे इथे, हा आमचा दावा आहे. आता आमच्यातले काय सात आठ दहा लोक जिथे गेल्यामुळे ते असा आत्मविश्वास दाखवत आहेत. ब्लाइंड आहे, त्याला म्हणतो ब्लाइंड फेथ, हा ब्लाइंड फेथ आणि ब्लाइंड कॉन्फिडन्स आहे, याच्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. आता मी वास्तविक पाहता अशी मी एक सात आठ दहा वॉर्ड सांगू शकतो की तिथला त्यांचा एकही उमेदवार येणार नाही, परंतु आता आगामी काळात दाखवेल त्याला. त्यामुळे त्या त्या घमंडीमध्ये, त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्यांना राहू द्या. शेवटी जनता जनार्दनाला कळते काय या या शहरासाठी अजित पवारांनी काय केले, एखाद्या आंधळ्याला जरी विचारलं तर सांगू शकतो. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये काय ह्याचे चित्र दिसणार आहे तुम्हाला लवकरच कळेल. शेवटी त्यांच्या पक्षाचा प्रश्न येतो, त्यांच्या पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे दोन्ही आमदार आहेत, अजून दोन दुसरे आमदार पण आहेत, म्हणजे विधान परिषदेचे दोन आमदार पण आहेत. कदाचित ते सर्वांचे पंचवीस पंचवीस धरत असतील असं पण होऊ शकतं. त्यामुळे शंभर पार असं म्हणतात ती लोकं, हरकत नाही. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.